AIMIM पक्षाचे माजी जनरल सेक्रेटरी कोमरोव्ह सय्यद व शफी हुंडेकरी यांनी आपल्या कार्यकर्त्यासह पदाचा पक्षाचा राजीनामा देऊन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जनवात्सल्य निवासस्थानी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट पवारसाहेब, रियाज हुंडेकरी, शौकत पठाण, तोफिक हत्तुरे, सुशील बनपट्टे, प्राध्यापक सिद्धराम सलवदे, अंबादास करगुळे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेबांच्या हस्ते शफीभाई हुंडेकरी व आमचे जुने सहकारी कोमरभाई सय्यद या दोघांचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला आहे. इकडे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, इकडे शहराचा मी अध्यक्ष आहे. रियाजभाई आणि आमचे शौकतभाई आणि अल्पसंख्याक अध्यक्ष आहेत. जरूर तुम्हाला काँग्रेस पक्षाने मान सन्मान मिळेल. आपण मिळून सर्वजण जे लोकशाही आहे, लोकशाही व आपले बाबासाहेब आंबेडकर दिलेली घटना वाचवण्याचं काम आपण सगळे मिळून करूया. घटना वाचली तर देश वाचणार आहे. मग काँग्रेस पक्ष हे सर्व धर्मा सर्वभावाचं प्रतीक आहे आणि त्यामुळं त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही आज काँग्रेस पक्षामध्ये आलात, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
त्यांनी पूर्णपणे मुस्लिम समाजामध्ये जागृती केली आणि सुरुवात केली आणि वेगवेगळी माणसं आपल्याकडे घेतली. त्यांनी इथं काही पक्षाचे दौरे सुद्धा होऊ दिले नेत्यांचे, त्यांचा आम्ही आभारी आहे. सगळेजण मिळून आता चेतन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे लोकशाही वाचवण्यासाठी, सर्व धर्म समभावासाठी याशिवाय दुसरा पर्याय नाही. आपण विक्रमी मतांनी निवडून देऊ, आपण स्वतः उभा राहतो असं समजून एवढेच मी आपल्याला विनंती करतो. कमी एकटा त्याचे कुमार सय्यद साहेब यांचंही मी आभार मानतो. त्यांनी चांगली भूमिका या आत्ताच्या काळामध्ये बजावली आणि काँग्रेसला पाठिंबा दिला. सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि चेतन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना योग्य रीतीनं न्याय द्यायचं काम काँग्रेस पक्ष करतोय, जरूर दिला जाईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि
अस्सलाम, नमस्कार. आज जनवात्सल्य या बंगल्यावर आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी कोमारो सय्यद आणि आमचे ज्येष्ठ नेते शफीभाई हुंडेकरी आम्ही दोघं आम्ही आमच्या कार्यकर्त्यासह MIM पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहोत. याचं कारण असं आहे की आज देशात संविधान वाचवण्यासाठी जे पक्ष देशात उभा आहे लोककल्याणासाठी ते काँग्रेस पक्ष आहे, ज्याला जातीवादी भाजपाला टक्कर देण्यासाठी काँग्रेस पक्ष आहे. त्या पक्षाच्या पाठीमागं सर्वसामान्य जनता, आमच्यासारखे कार्यकर्ते आज काँग्रेसच्या मागं उभा राहणं हे काळाची गरज आहे. हे काँग्रेस पक्षाला वाचवणं नाही आहे, काँग्रेस पक्षाला साथ देणं म्हणजे भारत देशाला वाचवणं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना अबाधित ठेवण्यासाठी गोरगरीब कल्याणाचे, गोरगरीब लोकांचे काम करणारं जे पक्ष आहे काँग्रेस पक्ष. आजची हे निवडणूक 2014-24ची जी निवडणूक आहे हे काँग्रेस वर्सेस BJP नाही आहे, हे BJP versus India जनता, भारतीय जनता हे इलेक्शन आहे. तर भारतीय जनता एका बाजूला आणि भाजप जातीवादी पक्ष एका बाजूला हे आहे. तर मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो, आपलं संविधान वाचवायचं असेल, आपली सुरक्षा करायची असेल तर इंडिया आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने विजय करावं आणि आपलं संविधान वाचवावं आणि आपलं देश वाचवावं अशी मी कळकळीची विनंती सर्व जनतेला करतो.